नमस्कार, सुंदर भारत न्यूजमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. पाहूयात बातमी तुळजापूरहून. शारदीय नवरात्र महोत्सव दोन हजार चोवीस, श्री तुळजाभवानी देवीजींची मुरली अलंकार महापूजा आज दिनांक आठ ऑक्टोंबर रोजी मंगळवारी सहाव्या माळेच्या दिवशी श्री तुळजाभवानी देवीजींची मुरली अलंकार महापूजा करण्यात आली. श्री तुळजाभवानी देवीजींचे हे रूप अत्यंत मनमोहक आहे. श्री तुळजाभवानी देवीजींची आज नित्योपचार पूजा आणि अभिषेक पूजेनंतर मुरली अलंकार महापूजा मांडण्यात आली. पाचव्या माळेपासून विविध अलंकार रूपातील श्री देवीजींची पूजा मांडण्यात येत आहे. दररोज नियमित श्री तुळजाभवानी देवीजींची विविध धार्मिक विधिवत पार पाडले जातात. उद्या नऊ ऑक्टोबर रोजी शेषशाही अलंकार महापूजा, दहा ऑक्टोबर रोजी भवानी तलवार अलंकार महापूजा आणि अकरा ऑक्टोबर रोजी महिषासुर मर्दिनी अलंकार महापूजा होणार आहे. काल सात ऑक्टोबर रोजी सोमवारी रात्री दहा वाजता पाचव्या माळेच्या दिवशी श्री देवीजींची छबिना मिरवणूक नंदी वाहनावरून काढण्यात आली. पाहुयात याविषयीचा खास वृत्तांत.
काय ना आता संभव आता लाईन चालू द्या. रुपेश भास्कर रे, कसं होतंय?